तारापूर औद्योगिक क्षेत्रात लागलेल्या भीषण आगीवर आता नियंत्रण मिळवण्यात अग्निशामक दलाला यश आल्याची महत्वाची बातमी समोर आली आहे. बोईसर तारापूर औद्योगिक क्षेत्रातील प्लॉट नंबर एल एकशे बहात्तर मध्ये सिनई कंपनीच्या बाजूला मोकळ्या जागेत ठेवलेल्या पाईपच्या साठ्याला भीषण आग लागल्याची घटना घडली होती. ही आग इतकी भीषण होती की आगीचे लोण चारी बाजूला पसरलेले होते आणि आगीवर आता नियंत्रण मिळवण्यात अग्निशामक दलाला यश आलेले आहे. या आगीमध्ये कोणतीही मनुष्यहानी झाली नसून कंपनीच्या मालमत्तेचे मोठे नुकसान झाल्याचे समजते.